आपल्याला सगळ्यांना चाटचे प्रकार खूप आवडतात. त्याच्याकरता आपल्याला जो लागतो तो chaat masala, तो नेहमी आपण विकत आणतो. आज मी तुम्हाला तो घरच्या घरी कसा करायचा हे दाखवते. ह्याच्याकरता जे साहित्य लागतं ते सगळं आपल्या घरी असतं. अक्षरशः पाच ते दहा मिनिटात हा chaat masala आपल्या घरी तयार होतो. विकतच्या चाट मसाल्यामध्ये त्यांनी कॉर्नफ्लॉवर, धनेची पावडर हे जास्त वापरलेलं असतं. जेव्हा घरी करतो आपण मसाला तेव्हा आपण बाकीचे मसाले पण व्यवस्थित वापरलेले असतात. त्यामुळे हा chaat masala आपल्याला इतर पदार्थांमध्ये घालताना अगदी कमी लागतो. विकतचा chaat masala आपल्याला भरपूर घालायला लागतो तेव्हा त्याची चव येते. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये पंच्याहत्तर ग्रॅम मसाला झालेला आहे. तर असा हा chaat masala कसा करायचा ते आता बघूया.
नमस्कार, Shreya's Recipes आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओज लगेच बघता येतील. चला तर मग आता chaat masala करूया. आधी चाट मसाल्याचं साहित्य बघूया. त्याच्याकरता पाव कप जिरे घेतलेले आहे. आपली नॉर्मल वाटी बघितली तर हे बघा पाव वाटी जिरं झालेलं आहे, थोडंसं जास्त एक हात चमचा. आपला जो नॉर्मल चमचा असतो त्यांनी हे सहा चमचे जिरं झालेलं आहे. सहा चमचे जिरं आहे, त्याच्यात आता चार चमचे धने मिक्स करूया. पाव वाटी जिरं आणि पाव वाटीला कमी असे धने असं घेतलेलं आहे. धने जिरे ह्याचं जरी प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी चालतं. आता हे जरासे भाजून घेऊया. गॅस चालू केलेला आहे, गॅसची फ्लेम लोच आहे. आता हे जरा गरम होईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे आपलं भाजून झालेलं आहे, चांगलं गरम झालेलं आहे. इतपत भाजून घ्यायचं.
आता ह्या प्लेटमध्ये काढूया, हे गार होऊ दे.
एक चमचा मिरी घेतलेली आहे, एक चमचा म्हणजे एक टीस्पून, अर्धा टीस्पून बडीशेप घेतलेली आहे, पाव टीस्पून ओवा घेतलेला आहे, एक पाच सहा लवंगा घेतलेल्या आहेत, जायफळाचा तुकडा घेतलेला आहे. तुम्ही जायफळाची पावडर पाव चमचा घेतली तरी चालेल. आता ह्या गरम पॅनमध्येच हे सगळं घेऊया आणि जरासं भाजून घेऊया. आपला पॅन गरमच आहे, गॅसची फ्लेम लोच आहे. अगदी आपल्याला हे वीस सेकंदच भाजायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे. हे आपलं भाजून झालेलं आहे. ह्यात जी लवंग घातली होती ती अशी जराशी फुगलेली आहे, इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते. आता या गरम कढईतच जरा राहू दे, हे हे चांगलं भाजलं जाईल. हे चांगलं गरम झालेलं आहे, आता काढूया.
आता हे सगळं गार होऊ दे. आता हे गार झालेलं आहे. आता हे सगळं मी मिक्सरच्या जारमध्ये घेते. आता ह्याची आपल्याला फाईन पावडर करून घ्यायची आहे. ह्याची फाईन पावडर झालेली आहे, किती छान झालेली आहे ह्याची पावडर. आता ह्याच्यातच बाकीच्या पावडरी मिक्स करूया. एक चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे, पाव चमचा साधं मीठ मिक्स करते, एक चमचा काळं मीठ मिक्स करते, अर्धा चमचा पुदिना पावडर आहे. ही ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तरच घाला, नाही घातली तरी चालेल, किंवा फ्रेश पुदिना जरासा भाजून घातला तरी चालेल. दोन चिमूट सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे, हे सुद्धा ऑप्शनल आहे. जो आपण विकतचा chaat masala आणतो त्याच्यामध्ये हे घातलेलंच असतं, हे जास्त घातलेलं असतं त्यांनी, आपण अगदी कमी घालतोय. पाव कप किंवा सहा चमचे, सहा टीस्पून आमचूर पावडर घेतलेली आहे, ती ह्याच्यात मिक्स करूया. आता हे पुन्हा एकदा सगळं मिक्सरमधनं फिरवून घेऊया. ह्याची चव बघून ह्याच्यात तुम्ही हवं असेल तर थोडंसं अजून मीठ घातलं तरी चालेल. असा आपला हा chaat masala तयार झालेला आहे. किती त्याची फाईन पावडर झालेली आहे बघा. भाजून घेतलं की पावडर अगदी छान होते. तसा रंग बघा अगदी बाहेरच्या चाट मसाल्यासारखा आलेला आहे. करायला अजिबात वेळ लागत नाही. हे सगळं साहित्य आपल्या घरात असतं, ते वापरूनच हा केलेला आहे. ह्यात जे सायट्रिक ॲसिड घातलेलं आहे ते ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण त्याच्यामुळे मसाला खूप दिवस चांगला राहतो. बाहेरच्या चाट मसाल्यात कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेलं असतं, ह्याच्यात आपण काही दुसरं मिक्स केलेलं नाही आहे, फक्त मसाले आहेत. त्यामुळे घरी केलेला मसाला आपल्याला अगदी कमी लागतो, आपल्याला बाहेरचा मसाला खूप घालायला लागतो. तर असा हा chaat masala तुम्ही नक्की घरी करा. अगदी पाच ते दहा मिनिटात हा chaat masala घरच्या घरी तयार होतो. हा मसाला तुम्ही झाल्यानंतर चाळून घेतला तरी चालेल. आपली ॲक्च्युली पावडर फाईन झालेलीच आहे, तरीसुद्धा मी एकदा चाळून घेते. हे बघा, काही चाळ निघाला नाहीये, तरीसुद्धा एकदा चाळून घ्या, त्याच्यामुळे अगदी फाईन होते पावडर. हा बघा, हा असा आपला chaat masala तयार झालेला आहे.